ते
ज्या मोठ्याला होत नाहीत का कोंबड्या, त्या ओरिजिनल.
नाही, पण त्याचे पैसे बी तसेच होते ना नांगावर. वजनाचं काय करायचं?
काय यावर घेतलं काय?
हो, वैयक्तिक आहे त्यांचं. स्वतःच त्यांचं सगळं.
हे लय चांगलं पाहिजे.
गाडी ना.
अँगलच.
पहिलं मटण होतं आतमध्ये. पहिलं हॉटेल होतं आतमध्ये. आणि जी हॉटेल होती, हॉटेलचं मटेरियल उरलेलं त्यांनी सगळं
हा.
नाही, 2-3 दिवस झाले तरी खटका लावून ते.
आपल्याला एक महिन्याच्या नंतर द्यायचं.
आणि हे हे सोडलेलं हे आहे का, हे आम्हाला कापायचं आता देवाला सोडायला. बाकी कोणीच नाही.
ह्याच्यात ह्याच्यात एखादा वाढ
हे
नाही तर मग एखादं ओळखीच्या आपली ह्याची घेऊन द्या एखादं.
कधी पाहिजे तुम्हाला?
आपल्याला पुढच्या महिन्यात पाहिजे.
हे त्यासाठीच आता नुसतं हे जरा उघाड की सगळे इकडं
ताणच नाही वाटलं.
लाटांब. हे आता हाणलंय, म्हणजे चालूच आहे त्याचं खुटरुट अजून.
पद्धतशीर सारा कार्यक्रम.
हे लय मस्त आहे बरं का हे.
हा
डायरेक्ट तिकून निघले की इथं मोकळ्या
त्याच्यापेक्षा हे भारी.
हा, इथंच
हा.
पटांगणात, गरजच नाही काय.
पुन्हा इकडे तिकडे घुसायचंच नाही. हे आपण कोंबड्यासाठीच केलंय बघा, हे ब्रुडिंग साठी केला कप्पा ह्या.
हा.
आणि याच्यात आपलं हे जे अंतर खुलंय का, त्यांना खायचं पाणी प्यायलाच आतमध्ये गेल्या पाहिजे, नंतर मनाने का बाहेर येणार.
हम्म. हम्म. हो.
पण यांच्या पाण्यात शेळ्याचा राडा झाला नाही पाहिजे, शेळ्याच्या पाण्यात यांचं काम झालं नाही पाहिजे.
काय?
समजा ह्या पाणी प्यायचं यांना जे
त्यांचं दोन्ही बी आहे
पाणी पाणी.
आपण लसी फिसी टाकणार उली
ना.
हा.
तुली, तिथं तेच झालं ना मग सगळं एखाद्या असल्यामुळे त्यांना अजून काहीच नाही.
हम्म.
जसे पिल्ले काढलेत का तसे सोडलेत ती, त्याच्यामुळं ते.
शेड मस्त बनलं. एक इंचाच आहे ना काय?
हा, हे बारीक मध्ये ना.
एक.
छोट्या मध्ये आणि वर ते आम्ही सिमेंट पत्रे वापरली मी.
खाली 6 फूट पुरले, 1 फूट पुरले.
12 फुटी पत्तर त्यांना 750 रुपयात बसले.
हा, खाली काय पुरलेली नाही, हे माती जी टाकली का
आणि 750 रुपयालाच मी नाही
हा,
हो, आम्ही
का ते मारलेलं.
अरे ते परवडते ना रे.
मी एक सिमेंटचं शेड माझ्याकडे 750 रुपयाला ते पत्र आणलेलं आहे.
पायाला आणि त्या दिवशी मी रविवारी बघून गेलो.
हे खाली जेवढी गाडी तेवढीच गाडी लिहिली.
मोठी जरा.
हा, ती मोठी
ही दोन तीन वाटते नाही का?
हे भेटत मग हे बघा 2200 रुपयाला बंडल आहे. असं घ्यायचं म्हणलं हे
नाही, ते नाही करून.
हा, ही 2 इंची
बसलं 4500 रुपयापर्यंत जात.
ते सरपटीकडे आमच्याकडे ऑलरेडी होते, तरी ह्याने एक घेतलं डबल घरच्या नावावर.
मी एक घेतलं मला दुसऱ्याच्या ऑनलाईन डबल पुन्हा लक्षात आलं,
तू गाडी
हा,
एकाच घरात डबल घातली तुम्हाला.
बसला आणि त्या ह्याला कुणी आणायचं होतं?
सगळ्याला मला आपल्याला आम्ही त्यामुळे ते बीडला गेलतोच.
हे आता असं 40 म्हणायचं
हम्म.
आणि असं बी 40च आहे ओपन मध्ये, पण आपण 20 बाय 20 शेड मारलं समजा.
हम्म.
ते कोंबडा त्या बारीक जाई लावा लागेल त्याला बघा.
तिकडल्यापेक्षा इकडं वातावरण फ्रेश आहे बरं का.
बारीक जाई तसली साईडनी
तिकडं गरमत आहे.
कशाला?
नाही, तिथं गरमत आहे म्हणून त्याने हे केलंय.
हा.
कोंबड्याला.
नाही.
हो.